प्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावरती मनोज दरांगे पाटील यांचा पार्किंगसह तीनशे पन्नास एकरांवरती दसरा मेळावा होत आहे याच दसरा मेळाव्याची नारायणगडावरली तयारी जी आहे आता अंतिम टप्प्यात आली असून तयारी त्याचबरोबर साऊंड सर्व्हिस आणि झेंडे या ठिकाणी मिळत आहेत याच नारायणगडावरती गतवर्षी मनोज दरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला होता आणि या संपूर्ण परिसरामध्ये मनोज दरांगे पाटील यांचं भगवा वादळ नारायणगडावरती पाहायला मिळालं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती याही वर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष पाहायला गेलं तर मनोज दारांगी पाटील यांची उपस्थिती हा संपूर्ण परिसर जे आहे भगवा मय करण्याचं काम नारायणगडावरती सुरू आहे आणि तीनशे पन्नास अकरावरती संपूर्ण दसरा मेळावा होणार आहे आणि संपूर्ण हा परिसर जे आहे ते नारायणगडावरती आपण बघू शकतोय साम टी व्हीच्या खास प्रेक्षकांसाठी ही संपूर्ण तयारी ड्रोन पायलट सुशांत काशीद यांनी टिपलेला आहे आणि संपूर्ण परिसर जे आहे स्वच्छ करून तयारी अंतिम टप्प्यात आली असून लवकरच मनोज जरांगे पाटील या नारायणगडावरती येऊन दोन ऑक्टोबर रोजी गडाचे महंत शिवाजी महाराज आणि विशेष उपस्थिती मनोज जरांगे पाटील संपूर्ण समाज बांधवांना जे आहे ते संबोधित करणार आहेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नक्कीच मनोज दरांगे पाटील या नारायणगडावरून दसरा मेळाव्याच्या निमित्तानं काय बोलतात कारण आपण बघू शकतो की बळीराजा संपूर्ण संकटात गेला असून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत आहे म्हणून सरकारला याच मंचावरून मनोज जरांगे पाटील इशारा देतात का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्याची तयारी जी आहे ती नारायणगडावरील आता पूर्ण झालेली आहे